नी देवा भाऊच्याकडे एकनाथ शिंदे साहेबांच्या मागणी केली की आम्हाला अहमदनगरच्या खुना इथं नकवाय आम्हाला अहिल्या नगर हवाय आणि एका मिनिटामध्ये तुम्ही ते करून दिला एका वर्षाच्या आतमध्ये तुम्ही निर्णय करून दिला मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो चौकात जाऊन झेंडा लावा की तुम्हाला लाव देते का बघा चौकात जाऊन झेंडा लावायला तुम्हाला लाव देते का बघा लावू देत नाहीत पोलीस वाईंग वाईंग नाही गाडी येते चला बसा ते, ते लोक म्हणते तिथं अहिल्या देवीचा पुतळा लावायचा अरे महाराष्ट्रातला सगळा क्षेत्रपणानं सगळ्यात मोठा जिल्हा राजकीय दृष्टी अत्यंत संवेदन जिल्ह्याचं नाव एका वर्षाच्या आतमध्ये बदललं हे देवींच्या चरणी असलेले खरे भाव आहेत आपल्या सरकारचे आपल्या नेतृत्वांचे प्रत्येक हिंदूला वाटतो मध्ये एकदा तरी काशीला जावं काशीच्या जा विश्वेश्वराचं दर्शन घ्यावं एक सतराशे सत्तर ना ही ले ना क्या ला अहिल्या देवी त्या मंदिराचा जीर्लोद्धार केला मंदिराला जागा नव्हती अहिल्या देवीने शेजारची जागा विकत घेतली आणि सतराशे सत्तर अठराशे सत्तर एकोणीसशे सत्तर आणि दोन हजार अठरा बघा किती वर्षे गेली एकोणीशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला अनेक पंतप्रधान या देशाच्या पंतप्रधान पदावरती विराजमान झाले परंतु कुणालाही वाटलं नाही काची विश्वेश्वराच्या मंदिराचा कॉरिडॉर डेव्हलप करावा परंतु गुजरात मधून एक सामान्य कुटुंबातून आलेला मुलगा जेव्हा देशाचा पंतप्रधान होतो त्यांना वाटलं सतराशे सत्तर ला अहिल्यादेवी जीर्णोद्धार केलाय आणि तो जीर्णोद्धार पुन्हा करण्याची आवश्यकता आहे दोन हजार अठरा ला पायाभरणी केली आणि दोन हजार बावीस ला आपल्याला दर्शनासाठी तो कॉरिडॉर दर्शना खुला करून दिला हे का महिल्यादेवींचा आहे म्हणून मी म्हणतोय की अहिल्या देवींच्या विचारावरती काम करत आहेत अहिल्या देवींनी बाजूची जागा विकत घेतली होती केंद्र सरकार राज्य सरकार आणि तिथलं देवस्थान त्यांनी अख्ख्या एक किलोमीटर मधली जागा विकत घेतली आणि अहिल्या देवींचा पूर्णाकृती पुतळा हा तिथं काशी विश्वेश्वराच्या प्रांगणामध्ये बसवला मित्रांनो हा आमचा अभिमान आहे आमचा सन्मान आहे अहिल्या देवींच्या कार्याचा केलेला तुम्ही सत्कार आहे आणि म्हणून आज इथं बोलत असताना अरे इथले सगळे सरपंच आहेत तिथं तुम्ही आमदारांच्या गेला देवींच एक सभामंडप करायचं आहे दहा लाख रुपये द्या किती अल्पाने घातले तुम्ही दहा लाख रुपये मिळवायला मेर मिळाले का तुम्हाला मिळाले का खर सांगा साहेबांना आहो एक दमा तुम्ही सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपये दिले सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपये हिथं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय त्याला देवीचं नाव बारामतीला शासकीय वैद्य महाविद्यालय त्याला देवीचं नाव अहिल्या देवीच्या नावानं महाराष्ट्रातली साडे चारशे मंदिर त्याला नावानं पुनर्जीवनाचं नाव आणि दोन हजार कोटी रुपयाचं वाटप आता पाच हजार कोटी सगळ्यांना मला विनंती करायची आहे मित्रांनो अहिल्या देवीचा कार्यक्रम कधी बाहेर गेला नाही अण्णासाहेब दांगे जर या चौंडीत आले नसते तर चोंडी महाराष्ट्राला कळाली नसती ही अतिशय गंभीर बाब आहे आणि आज धनगरवाड्यातली पोर जयंती साजरी करायची पावत्या छापून पावत्या गोळा करा मग कार्यक्रम करा पहिल्यांदा साहेब असं घडतय आम्ही सगळ्या फेसबुकला व्हॉट्सअपला ट्विटरला सगळ्या भाजपच्या पेज वर बघतोय सगळीकडे अहिल्या देवी अहिल्या देवी अहिल्या देवी आहिल्या देवी नुसतं महाराष्ट्रात नाही नुसतं मध्य भारतात नाही काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत बंगालच्या उपसागरापासून अरबी समुद्रापर्यंत अशा विशाल भारतामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात आणि चांद्यापासून बांध्यापर्यंत अशा विशाल महाराष्ट्रामध्ये दे। देवाबांच्या नेतृत्वात अरे दहा दिवस जयंतीचा कार्यक्रम सुरू आहे साहेब आम्ही सर्वजण ऋणी आहोत अहिल्या देवींना तीनशे वर्षानंतर न्याय मिळाला तीनशे वर्षानंतर सगळे उभारून सगळे उभारून ताळे वाजवून माननीय नरेंद्र मोदी साहेब माननीय देवा भाऊ एकनाथ शिंदे साहेब सगळे उभार जोरदार टाळ्या वाजवा सगळे जोरात टाळ्या वाजवा जोरात जोरात आला पाहिजे जोरात अरे असं होणं शक्य नाही काय राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपनं जे काम केलंय ते गेल्या के तीनशे वर्षात कुणी केलं